गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तहसील कार्यालयात भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी सामान्य जनतेच्या तक्रारी आणि समस्या जाणून घेण्यासाठी आढावा सभा घेतली. या बैठकीत घरकुल प्रश्न, रस्त्याच्या समस्या तसेच उन्हाळ्याचे दिवस सुरू असल्याने पिण्याचे पाणी नागरिकांना उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिल्या. जर पिण्याच्या पाण्याची समस्या एखाद्या गावात उद्भवत असेल तर त्याचे प्रशासनाने योग्य नियोजन करावे आणि नागरिकांच्या कामाला अग्रक्रमाने प्राधान्य देऊन जलद गतीने त्यांच्या तक्रारीचे निवारण करावे, अशा सूचना देखील खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी तालुका प्रशासनाला दिल्या आहेत. यावेळी आढावा बैठकीला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दिलीप बनसोड, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मधुसूदन दोनोडे, काँग्रेस नेते माजी जिल्हा परिषद सदस्य तथा खोडशिवणी ग्रामपंचायतीचे सरपंच गंगाधर परशुरामकर, कोदामेडी ग्रामपंचायत उपसरपंच निशांत राऊत, तहसीलदार इंद्रायणी गोमासे, गटविकास अधिकारी रविकांत सानप, नगरपंचायत मुख्याधिकारी, विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तालुक्यातील नागरिक उपस्थित होते. गाव माझा न्यूज करिता चंद्रमुनी बनसोड, सडक अर्जुनी, गोंदिया.